नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, आजचा स्वामी संदेश आहे. 8 तासाने झोपासलेला राग, दुसऱ्याने भरलेले कान आणि गैरभावना माणसाला अनेकदा हरवते. हे ज्यांना समजत नाही त्यांना कशाने हारलो आहे हे आयुष्यभर उमवतही नाही. माणसं ओळखण्यात झालेली चूक हेच आपल्या आयुष्यात आलेलं दुःखाचं मोठंच कारण असतं. कधी कधी माणसं इतकी कठोरपणे वागतात, सुखाची फुले पसरली कितीही आपण त्यांच्या वाटेवरती तरी ते मात्र आपल्याला दुःखाच्या काट्यांवरती चालायलाच लावत असतात. परिस्थितीबद्दल काळजी करू नका. आपण जिथे आहात त्या पलीकडे जाण्याचा प्रयत्न करा. प्रयत्न कधीही अयशस्वी होत नाही. सर्वात सूक्ष्म आणि ताकदवान काय असेल तर विचार, कारण उद्ध्वस्त आणि परिवर्तन करण्याची अफाट शक्ती विचारातच आहे. कोणाच्या चांगलेपणाचा इतका फायदा घेऊ नका की त्यांना वाईट बनायला भाग पाडेल. लक्षात ठेवा की वाईट नेहमी तोच बनतो जो पहिले चांगला बनून तुटलेला असतो. स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटद्वारे श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. वेळ आणि नशिबावर कधीही घमंड करू नका, कारण दोन्ही बदलण्यायोग्य आहेत. लवकर जाग येणे कधीही फायद्याचेच असते, मग ते झोपेतून असो, अहंकारातून असो, अज्ञानातून असो किंवा गैरसमजातून असो. जिंकायची मजा तेव्हाच येते जेव्हा सर्वजण तुमच्या हरण्याची वाट पाहत असतात. चांगल्या वाईट अनुभवाची शाळा आहे, जिथे प्रत्येक अनुभव देतं एक शिकवणच आहे. ज्या दिवशी आपले विचार मोठे होतील त्या दिवशी मोठमोठे लोक आपला विचार सुरू करतील. समजायचे त्या संकटाबरोबर संधी पण आली, कारण संकट हे कधीच संधीशिवाय एकटा प्रवास करत नाही. संकट हे संधीचा राखणदार असते. फक्त संकटावर मात करा, मग संधी तुमचीच आहे. तुमच्याकडून चुका होत नसतील तर तुम्ही फक्त सोप्या गोष्टींवर काम करत आहात, हा सर्वात मोठी चूक आहे. अनुभवाने एक शिकवण दिली आहे, कोणाच्या चुका उणिवा शोधत बसू नका, नियती बघून घेईल, हिशोब तुम्ही करू नका. भक्तांनो, माऊली सांगतात, दुःख कधी कमी होत नाहीत, फक्त ते सहन करण्याची सवय होऊन जात असते. कधीही मूर्खाशी वाद घालू नका, ते तुम्हाला आपल्या पातळीवर आणून आपल्याला अनुभवाला हरवून टाकतील. लाईफ तुमची आहे, संघर्ष तुम्हालाच करायचा आहे. बाकीचे फक्त मजा बघणार, तुम्ही फक्त आपल्या कामाशी काम ठेवायचे आहे. जेव्हा सगळं संपून गेलं असं आपल्याला वाटतं, तीच खरी वेळ असते नवीन काहीतरी सुरू होण्याची. जर तुम्ही देवाकडे काही मागितल्यावर नाही मिळाली तर त्यांच्यावर रागवू नका, कारण देव तुम्हाला जे आवडेल ते देत नाही, त्याऐवजी ते तुमच्यासाठी जे चांगले आहे तेच देत असतो. आयुष्यात आपण घेतलेला कोणताच निर्णय हा कधीच चुकीचा नसतो, फक्त तो बरोबर आहे हे सिद्ध करण्याची जिद्द आपल्यात हवी असते. गरिबाने दिलेला पैसा 1000 रुपयाहूनही अधिक मोलाचा आहे, कारण गरीब परिस्थितीत दान करण्याची इच्छा होणे त्यातच त्याचे मोठेपण आहे.
गरज असताना लोकांबरोबर आपलं वापर करून घेतात. नातं बोलणंसुद्धा त्यांचं जीवावर येत असतं. एका मिनिटात आयुष्य बदलू शकत नाही, मात्र एक मिनिट विचार करून घेतलेला निर्णय आयुष्य मात्र नक्कीच बदलू शकतो. जगात जर यशाचा मार्ग असेल तर तो मी शोधेन आणि नसेल तर मग स्वतःहून निर्माण करेल. माऊली सांगतात, आयुष्य जगण्यासाठी नुसते विचार असून चालत नाही, तर सुविचार पण असावे लागतात. आपण कसे दिसतो ह्यापेक्षा आपण कसे असतो याला अधिक महत्त्व आहे. जीवन हे आनंद, दुःख, कठीण काळ आणि चांगल्या वेळेचे वर्तुळ आहे. जर तुम्ही कठीण काळातून जात असाल तर विश्वास ठेवा की चांगला काळ मार्गावर आहे. पैज लावायची तर स्वतःसोबतच लावा. जिंकलात तर स्वतःचा आत्मविश्वास जिंकाल आणि हरलात तर स्वतःचा अहंकार हराल. सुरुवात करायची असेल तर आजपासूनच करा. उद्यापासून करू म्हटलं तर तो उद्या कधीच येणार नाही. जीवनात नेहमी प्रामाणिक राहा, कारण प्रामाणिकतेचा नेहमीच विजय होत असतो. प्रत्येक माणसांची गोष्ट तुम्ही मनावर घेऊ नका, कारण माणसे तुम्हाला काय बोलतात यावरून त्यांची पात्रता कळत असते, तुमची नाही. हातावरील रेषेत दडलेलं तुम्ही भविष्य बघू नका, तर त्याच हाताने कष्ट करा व स्वतःचे भविष्य नक्कीच घडवा. समजवण्यापेक्षा कधीतरी समजून घेणेच महत्त्वाचे ठरते. नेहमीच माझंच खरे म्हणून चालत नाही. स्वामी भक्तांनो, नेहमी लक्षात असू द्या, स्वतःच्या हातून जेव्हा एखाद्या गरिबाचं काम होतं तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर जे समाधान असतं तोच आपल्या जीवनातील सर्वात मोठे सन्मान आणि सत्कार असतो. माणसामध्ये बदल तेव्हाच होतो जेव्हा तो जास्त शिकतो किंवा अतिदुःखाला जात असतो. एकाच एकाच गोष्टीचा जास्त विचार करत बसू नका. आयुष्य खूप सुंदर आहे, त्यासाठी आपले विचार आणि प्रयत्न कायमच चालू ठेवावे. माऊली म्हणतात, रस्ता कितीही खड्ड्यांनी भरलेला असला तरी एक चांगला बूट घालून त्यावर आपण सहज चालू शकतो. परंतु चांगल्या बुटामध्ये एक जरी खडा असला तर चांगल्या रस्त्यावर काही पावले चालणे कठीणच होत असते. मनुष्य बाहेरच्या आव्हानांनी नाही तर आतल्या कमजोरीमुळेच अयशस्वी होत असतो. अडचणीच्या काळातच आपल्या तत्वाची खरी परीक्षा असते. आपण प्रामाणिक आहोत का नाही हे अडचणी आल्याशिवाय आपल्याला कळतही नाही. संघर्ष जितका कठोर असेल विजयही तितका गौरवपूर्णच असतो. माऊली बोलतात, सुख आहे म्हणून गर्व बाळगू नका, दुःख आहे म्हणून रडत बसू नका. कारण दिवस संपला की रात्र येते, रात्र संपली की दिवस हा येतच असतो. चारित्र्याचा विकास सुसंगतीत होतो तर बुद्धीचा विकास एकांतात होत असतो. डोळे मिटून फक्त आतून त्या शक्तीला आवाज दिला आणि ती शक्ती आपल्यासाठी उभी राहिली म्हणजे श्री सद्गुरु कृपा. माऊली बोलतात, दोन पाय किती विसंगत असतात, एक पुढे आणि एक मागे. पुढच्याला गर्व नसतो, मागच्याला अभिमान नसतो, कारण त्याला माहिती असतं क्षणातच हे बदलणार असतं. याचंच नाव जीवन असं असतं. जर तुम्ही स्वप्न बघू शकता तर तुम्ही ते पूर्ण देखील करू शकता.
माऊली बोलतात, आयुष्य कठीण आहे, पण तक्रारी करून ते सोपेही होणार नाही, म्हणून प्रयत्न करत राहा. आव्हाने स्वीकारा, आवडत्या गोष्टीसाठी खर्च करा, आवडत्या लोकांना वेळ द्या, पोट दुखेपर्यंत हसा, मनसोक्त नाचा, अगदी लहान बाळासारखे जगा. कारण मृत्यू हा जीवनातला सर्वात मोठा लॉस नाही आहे. लॉस तर तो आहे जेव्हा तुम्ही जिवंत असूनही तुमच्यातला जिवंतपणा मेलेला असतो. स्वामी भक्तांनो, प्रत्येक माणसांची गोष्ट तुम्ही मनावर घेऊ नका, कारण माणसे तुम्हाला काय बोलतात यावरून त्यांची पात्रता कळत असते, तुमची नाही. तर स्वामी भक्तांनो, असाच आपला स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि तुमची काही अडचण असेल तर कमेंटद्वारे आम्हाला नक्कीच कळवावं. कमेंटद्वारे श्री स्वामी समर्थ टाईप करायलाही नक्की विसरू नका. जीवनात कधीच कोणाला कमी लेखू नका, कारण पृथ्वीच्या विनाशाची क्षमता असणारा समुद्र तेलाच्या एका थेंबाला सुद्धा कधीच बुडवू शकत नाही. मनुष्याने केलेल्या परिश्रमाचं खरं बक्षीस त्याला काय मिळालं हे नसून त्या परिश्रमाने तो काय बनला ते आहे, तेच असतं. कधी कधी देव तुमची परिस्थिती बदलत नाही, कारण त्याला आधी तुमची मनस्थिती बदलायची असते. अर्जुनाने कर्णाचे काहीही नुकसान केलेले नव्हते तरी तो शत्रू बनला. कधी कधी तुमचा दोष नसला तरी तुमच्या प्रतिष्ठेमुळे आणि प्रतिभेमुळे लोक तुमचे शत्रू बनत असतात. योग्य ठिकाणी मिळालेली अयोग्य वागणूक माणसाला त्याच्या विचारांशी व जीवनाशी प्रवाह बदलण्यास भागच पाडत असतात. नेहमी सकारात्मक घडामोडींचा आशा ठेवा. म्हण म्हटल्याबरोबर हिरवे झाड हृदयात ठेवा. गाणारा पक्षी नक्कीच येईल, लक्षात असू द्या. स्वामी भक्तांनो, माऊली आपल्याला नेहमी सांगत असतात, कोणाच्या चांगलेपणाचा इतका फायदा नका घेऊ की त्याला वाईट बनायला भाग पडेल. लक्षात ठेवा की वाईट नेहमी तोच बनतो जो पहिले चांगला बनून तुटलेला असतो. माणूस स्वतःहून चुकीचा कधीच वागत नाही, पण कधी कधी परिस्थिती त्याला चुकीचे वागायला भागच पाडत असते. तुम्ही गरीब म्हणून जन्माला आलात यात तुमची काहीच दोष नाही, पण जर तुम्ही गरीब म्हणून मेलात तर ह्यात नक्कीच तुमचा दोष आहे. कोणाला इतकंही हट करू नका की त्याला तुमचं नाव जरी ऐकलं तरी वाईटच वाटेल. कोणी आपल्याला वाईट म्हटलं तर फारसं मनावर घेऊ नये, कारण या जगात असा कोणीही नाही आहे ज्याला सगळेच लोक चांगलंच बोलतील. ज्यांच्यापासून आपण लांबच राहायचं. माऊली बोलतात, लागलेली भूक, नसलेले पैसे, तुटलेले मन आणि मिळालेली वागणूक ते शिकवते जी कुठलीच डिग्री आपल्याला शिकवत नसते. नेहमी लक्षात असू द्या, पडत्या काळात साथ सोडून जाताना एखादाही मागे वळून न पाहणाऱ्यांनी आता कसा आहेस हा प्रश्न विचारू नये एवढंच. मला कोणाची गरज नाही हा अहंकार आणि सर्वांना माझी गरज आहे हा भ्रम, या दोन्ही गोष्टी जर टाळल्या तर माणूस आणि माणुसकी लोकप्रिय व्हायला वेळ लागणार नाही. लक्षात ठेवा, स्वप्न तुमचं आहे, मग त्याला पूर्ण पण तुम्हालाच करावं लागेल. ना परिस्थिती तुमच्यासोबत असेल ना लोक.
माऊली बोलतात, जेव्हा तुम्हाला समजते तुमच्याकडे आता हरण्यासाठी काही राहिले नाही, तेव्हा तुम्ही खऱ्या अर्थाने जिंकण्यासाठी तयार होत असता. चांगल्या हृदयाने खूप नाती बनतात, पण चांगल्या स्वभावाने ती नाती जन्मभर टिकून राहत असतात. लोकांना तेवढीच इज्जत द्या जेवढी तुम्हाला देतात. आयुष्य कठीण आहे, पण तक्रारी करून ते सोपेही होणार नाही, म्हणून प्रयत्न करत राहा. माऊली सांगतात, नातं सांभाळणं प्रत्येकाला जमत नाही. स्वतःचं मनसुद्धा दुखवावं लागतं दुसऱ्यांच्या आनंदासाठी. माणसांवर जेवढं प्रेम करावं तेवढेच ते दूर जात असतात. फुलांना जास्त कवटाळल्यानंतर पाकळ्याही गळून पडतात. ज्यांना मनापासून आपलं मानलं तीच आपल्याला विसरून जातात. फुले वाळून लागले की फुलपाखरू देखील सोडून जात असतात. वय नाही, परिस्थिती आणि जबाबदारी तुम्हाला मॅच्युअर बनवत असते. माऊली बोलतात, मनातले अबोल संकेत ज्यांना न बोलता कळतात त्यांच्याशी मनांची खोल नाती जुळत असतात. परिस्थिती गरीब असली तरी चालेल, पण विचार भिकारी नसावेत. माणूस हा स्वतःच्या चुकांसाठी उत्तम वकील असतो आणि दुसऱ्यांच्या चुकासाठी न्यायाधीश असतो. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. ज्या अपेक्षा आपण समोरच्यांकडून करतो त्याला 1% तरी आपण पूर्ण करतो का, याचा विचार का नाही करत आपण? असो, आपण काय बोलतो यापेक्षा आपण काय वागतो याच्यावरून आपली लायकी असते. शरीराला श्रमाकडे, बुद्धीला मनाकडे आणि हृदयाला भावनाकडे वळवणे म्हणजेच शिक्षण असतं. माऊली बोलतात, नियती जेव्हा तुमच्या हातून काही हिरकावून घेत असते ना, तेव्हा त्यापेक्षा ते काहीतरी देण्याकरिता तुमच्या हाताची ओंजळ ती रिकामी करत असते. माऊली बोलतात, स्वतःपेक्षा जास्त महत्त्व कुणालाच देऊ नये, कारण आपल्याला सवय असते समोरच्याला इज्जत द्यायची आणि सगळ्यांनाच सवय नसते आपण दिलेली इज्जत स्वीकारायची. गाढवाला तूप पचत नाही, त्यामुळे फक्त फॅमिली मेंबर सोडले तर बाकी पूर्ण जगात फक्त प्रॅक्टिकल जगायचं तरच निभावं लागेल. तर त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. माऊली सांगतात, लोक जेव्हा तुमच्या विरोधात बोलतील, आवाज वाढवतील तेव्हा घाबरू नका. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रत्येक खेळात प्रेक्षक आवाज करतात, खेळाडू नाही. कारण खेळाडूला फक्त जिंकायचंच असतं. दुःख हे कधीच दागिन्यासारखं मिरवू नका. वाटू शकला तर आपला आनंद वाटा. लोक तुमच्याकडून आनंदाची अपेक्षा करतात, कारण दुःख त्यांच्याकडे पण भरपूर आहे. कायम एक गोष्ट लक्षात ठेवा, वेळ खराब असली की लोक लायकी काढतात. भावनेच्या भरात आपली कमजोरी सांगू नका. कधी कोणाच्या मागे पळू नका, कारण तुमच्या सगळ्यात जास्त फसवणूक आजकाल सगळं महाग झालं आहे हे फक्त माणूसच. पराभवाने माणूस संपत नाही, प्रयत्न सोडतो तेव्हा तो संपतो. कठीण काळात सतत स्वतःला सांगा की शर्यत अजून संपली नाहीये, कारण मी अजून जिंकलेलाच नाहीये. माऊली बोलतात, वाईट वागायला आवडत नाही, पण वेळोवेळी काही मोजल्यांना काहीची लायकी दाखवावी लागते, म्हणून वाईट हे वागावंच लागत असतं.
जेव्हा चालता येत नव्हतं तेव्हा कोणीच पडू द्यायचं नाही आणि आता सर्वजण खाली पाडायला बघत असतात. आपली सावली निर्माण करायची असेल तर ऊन झेलायची तयारीही असावी लागते. जेवढी मोठी स्वप्न असतात तेवढ्याच मोठ्या अडचणी पण येतात आणि जेवढ्या मोठ्या अडचणी येतात यशसुद्धा तेवढंच मोठं मिळत असतं. कोणावर कितीही तुम्ही विश्वास ठेवा, चांगले वागा, लोक वाईटच बोलतील. जसाच तसा वागा, लोक लायकीत राहतील. क्षेत्र कोणतेही असो, कष्टाला पर्याय नाही आणि कष्ट जर प्रामाणिक असेल तर यशालाही पर्याय नाही. काळजी आहे असं दाखवणं आणि खरोखरच काळजी असणं यातील देखील खूप मोठा फरक आहे. सगळंच काही नसतं घालायचं कशात. कधी लागतं अर्धविराम तर काहींना स्वल्पविराम. पूर्णविरामानेही काहीच पूर्ण होत नाही. मग विचार करायला लागतात प्रश्नचिन्ह. चिंतनाच्या गुहेतून अजाणता येतो उद्गार, पण ते असतं स्वागत, बसत नाही कंसात, त्याचे स्थान फक्त मनात. अनुभव सांगतो, विजयाची भावना मनातून यायला हवी. समोरच्याला हरवलं म्हणजे आपण विजयीच झालो असं कधी नसतं. माऊली सांगतात, का कोणास ठाऊक की वाट ओळखीची वाटते आपल्यावर मात्र इथे कोणाच्या तरी हसताना पाहिले सर्वांनी चेहरे मनाच्या कोणाच्या तरी कोणा झाकले. सुख दिसत असले तरी डोळ्यांना दुःखी कोणी ना कोणीच पाहिले. कसं असतं ना, काही नात्यांना नाव द्यायचं असतं. माऊली बोलतात, इंद्रधनुष्यालाही आता विरह सहन होईना. ऊन पावसाचा खेळ असा अजून कसा रंगेना. स्वतःपेक्षा जास्त ज्यांना आपण महत्त्व देतो ते एक दिवस आपल्याला आपली लायकी दाखवूनच जात असतात. माणसाने समोर बघायचं की मागे यावरच पुष्कळचं सुख दुःख अवलंबून असतं. आयुष्यात स्वतःला असं काही घडवण्याचा प्रयत्न करा की लोकांनी आपले अनुकरण केले पाहिजे, आपण त्यांचे नाही. आयुष्याच्या हिशोबाचा ताळेबंद मांडताना आपण काय गमावलं या आणि काय कमवलं यापेक्षा हातून काय निसटलं याचा हिशोब मांडा. पायात. देव काय म्हणतो आम्हाला कधी कळलंच नाही. तो आमच्या झोपडीत कधी येतच नाही. इतरांसारखे आम्हीही देवाला साकडं घालतो. पोटाला नसलं तरी रोज दिवा लावतो. उपासमारीशिवाय आम्हाला कधी काही दिसतच नाही. म्हणून म्हणते, देवाच्या मनात काय असते हे आम्हाला कधी कळलंच नाही. जग गरजेच्या नियमानुसार चालत असतं. थंडीत ज्या सूर्याची वाट बघितली जाते, उन्हाळ्यात त्याच सूर्याचा तिरस्कार केला जातो. तुमची किंमत तेव्हाच होईल जेव्हा तुमची गरज लक्षात येईल. स्वामी भक्तांनो, परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे, जो तो ना घाबरता मान्य करावा. संघर्ष करायला घाबरणे ही डरपोक माणसांची लक्षणे आहेत. जीवनात सर्वात मोठा गुरु येणारा काळच असतो, कारण काळ जे शिकवतो ते कोणीही शिकवू शकत नाही. प्रश्न सुटण्यासारखे असेल तर काळजी करण्यासारखे काय, आणि तो सुटून नसेल तर काळजी करून काय उपयोग.
देव हरवला, देव हरवला, शोधत होतो त्याला, देव माझा सांग कोणी पाहिला. वर्णन कसे करू देवाचे आणि रंगरूपाचे, मोहिनी घातली मनाला. रूप माझ्या देवाचे, जगाचा मालक ऐसा कोणी पाहिले का त्याला? देव माझा सांगा कोणी पाहिला? जगी व्यापला देव माझा दिसे ठाई ठाई, दुःखी मनाने माथा त्याच्या ठेवत होते पायी. कल्पतरूचा वृक्ष जैसा जणू भासे हो मजला, देव माझा कोणी पाहिलं का कोणी? माऊली सांगतात, स्वामी भक्तांनो, नेहमी लक्षात असू द्या, माऊली आपल्याला हे सतत सांगत असतात की अपेक्षांना अंत नसतो, आहे त्यात समाधान मानावं. प्रत्येकजण एवढा संत नसतो, अपेक्षांचा अंत नसतो, समाधान त्यातच शेवटच असतो. माणूस कितीही आपल्या बुद्धीनुसार शक्तीनुसार जीवन जगत असला तर कर्माच्या सिद्धांतानुसार नेतीने ठरवलेला शेवट आणि नेतीने मांडलेला डाव हा त्याला स्वीकारावाच लागत असतो. लक्षात असू द्या, एखाद्या व्यक्तीवर तुम्ही कितीही प्रेम करा, पण त्या व्यक्तीच्या मनात तुमची जागा ऑप्शन म्हणून असेल तर ती व्यक्ती काही वेळानंतर तुम्हाला इग्नोर करायला लागत असते. माणसं आपल्यासोबत असताना आपण जास्त खोलात शिरत नाही. दुःखाला कवटाळून जेव्हा जवळ करतात, मरण तेव्हा सगळे शोधतात. या मागचं खरं कारण असतं. विज्ञान आणि अध्यात्मक हे एकत्र येऊ शकतात, आध्यात्मिकता आणि धर्म हे एकत्र येऊ शकतात, पण विज्ञान आणि धर्म हे कधीच एकत्र नाही येऊ शकत. कारण विज्ञान हे प्रश्न विचारण्याची भोबा देतं आणि धर्मामध्ये प्रश्न विचारला तर तो व्यक्ती पापी अथवा अधर्मी घोषित केला जातो. विज्ञानात दर क्षणाला उत्क्रांती होत जाते आणि त्यात खुल्या मनाने स्वागत केलं जातं. तर सगळेच धर्म हे ठेविले अनंत तैसी राहावे या उपकारीवर चालत राहत असतात. माऊली सांगतात, वाघ जखमी झाला तरी तो आयुष्याला कंटाळत नाही. तो थांबतो, वेळ जाऊ देतो आणि पुन्हा एकदा बाहेर पडतो, घेऊन तीच दहशत आणि तोच दरारा. पराभवाने माणूस संपत नाही, प्रयत्न सोडतो तेव्हा तो संपतो. कठीण काळात सतत स्वतःला सांगा की शर्यत अजून संपली नाही, कारण मी अजून जिंकलेच नाही. मनी मानव व्यर्थ चिंता वाहते, अकसात होणार होऊनही जाते. घडे भोगणे सर्व काही कर्मयोगे, मतिमंद ते खेद मानी वियोगे. लक्षात असू द्या, आपली संगत आपले भविष्य घडवते. तांदूळ जर कुंकूसोबत मिक्स झाले तर ते देवाच्या चरणी पोहोचतात, पण जर डाळीसोबत मिक्स झाले तर त्याची खिचडी बनते. आपण कोण आहोत यापेक्षा कोणाच्या संगतीत आहोत हे जास्त आणि खूप महत्त्वाचे असते.
व्यवहारातील कामे करण्यासाठी कर्तृत्वाचे स्मरण व्हावे आणि समाधानी. कर्तृत्व जगण्यासाठी कर्तव्यात भगवंतांचे स्मरण व्हावे. आपल्यासोबत सदैव भगवंत आहे असे वाटणे हेच खरे अनुसंधान असतं. माऊली सांगतात, नातं निर्माण करताना कोणाची परवानगी घेतली जात नाही, मग नातं निभावताना कोणाची पर्वा का म्हणून करायची? नातं शुद्ध असेल तर कोणाची चिंता करू नका, कारण नदीच्या शुद्धतेत घाण करण्याची लोकांना सवयच असते. यश प्राप्त करण्यासाठी, यशस्वी होण्यासाठी तुमची इच्छा ही अपयशी होण्याच्या भीतीपेक्षा अधिक प्रबळ ही असलीच पाहिजे. साद घालणं सोपं असतं, साथ देणं कठीण. वाद घालणं सोपं असतं, संवाद साधणं कठीण. हात धरणं सोपं असतं, धरून ठेवणं कठीण. प्रेम करणं सोपं असतं, करत राहणं कठीण. माऊली बोलतात, विज्ञान पृथ्वी तत्वाशी संबंधित विषयाशी निगडीत आहे, तर अध्यात्म पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश हे पंचमहाभूते आणि निर्गुण तत्व यांच्याशी संबंधित आहे. म्हणूनच विज्ञान पृथ्वीबाहेरील इतर पृथ्वींचाही अभ्यास करते, तर अध्यात्म पंचमहाभूतांच्या पलीकडेही निर्गुण तत्वांची अभ्यास करते आणि अनुभूती यायला शिकवत असते. माऊली सांगतात, अध्यात्म आणि विज्ञान ही जीवनाची चाके दोन, जेव्हा चालतात ती समान, तेव्हा मिळे सुख आणि समाधान. कौतुकाचा सोहळा तोपर्यंत साजरा केला जातो जोपर्यंत तुमची गरज असते. एकदा का गरज संपली की वेळात वेळ काढून निंदेची खिरापत ही घरोघरी वाटली जात असते. आयुष्य एक अशी ट्रेन आहे जी जन्मापासून मृत्यूपर्यंत सुख दुःखांच्या वेगवेगळ्या फ्लाटांवर थांबते आणि आपल्याला आपला अनुभव तिकीट घ्यायला प्रत्येक स्टेशनवर उतरायला भागच पाडत असते. परिश्रमातून आनंद निर्माण होत असतो, क्रोधातून किंवा आळसातून नसते. सतत कामात राहिल्याने माणसाचे जीवन सुखी होत असते. लक्षात असू द्या, काही वेळा आयुष्यात आपल्याला त्रास होणंही गरजेचं असतं. आपण वाईट आहोत म्हणून नाही, तर चांगलं वागणं कुठे थांबवायचं हे कळण्यासाठी. माणूस जेवढा आजाराने थकत नाही त्यापेक्षा जास्त विचारानं थकतो. माणूस हसत राहा, विचार सोडा, आपण आहात तर जीवन आहे ही संकल्पना मनी बाळगवा. काय ते पुण्य असेल. माऊली बोलतात, एवढा सहवास ह्यांना लाभतो. देवाच्या दर्शनासाठी देवाच्या सोबत राहतो. धन्य धन्य ते माऊली जिभेच्या संयुक्ताने हा योग पडत असतो. माऊली बोलतात, लक्षात असू द्या, माणसाचा स्वभाव हा नेहमी प्रामाणिक असावा, कारण की ओळख जरी नावाने होत असली तरी आठवणी स्वभावानेच होत असते. परिस्थितीप्रमाणे बदलणारे मित्र सांभाळण्यापेक्षा परिस्थिती बदलणारे मित्र सांभाळा. आयुष्यात कधीही अपयश तुम्हाला अनुभवायला मिळणार नाही. आत्मविश्वास वाढवण्यासाठी हे तुम्ही नक्कीच करा. स्वतःबद्दल नेहमी चांगला विचार करा. अवघड गोष्टींना सामोरे जा. भीतीवर विजय मिळवा. आपल्या देहबोलीवर काम करा. सकाळी लवकर उठा. योगासने, प्राणायाम व व्यायाम करा. लहान लहान यश सेलिब्रेट तुम्ही नक्कीच करा. हिंमत एवढी ठेवा की नशिबाला पण झुकावंच लागेल. माऊली बोलतात, मी का बोलू, मी का फोन करू, मी का कमीपणा घेऊ, मी का नमते येऊ, मी का नेहमी समजून घ्यायचं, मी कमी आहे का? असे बरेच सारे मी आहेत जे आयुष्यात विष कालवतात. म्हणून मीपणा सोडा व नाते जोडा. माऊली सांगतात, नेहमी लक्षात असू द्या, वेळ निघून जाते. आपण विचार करतो, आज नको, उद्यापासून सुरुवात करू, उद्यापासून स्वतःला बदलू. असं काही नसतं. उद्या काय होणार हे आपल्याला सुद्धा माहिती नसतं. आजचा दिवस आपल्या हातात आहे. जे काही करायचं आहे ते आजच करा. उद्यावर राहिला तर ती गोष्ट कधीच पूर्ण होणार नाही. आयुष्य आणि पुस्तकातील व्याकरण काही सारखेच असते. शब्दांची निवड चुकली की वाक्य बिघडते आणि माणसांची निवड चुकली की आयुष्य बिघडत असतं. जीवनात या गोष्टी आत्मसात केल्या तर बरंच काही साध्य होईल. मेहनत केली तर धन मिळते, संयम ठेवला तर काम होते, गोड बोलले तर ओळख होते, आधार केला तर नाव होत असते. जितके मोठे मन तितकेच सोपे जीवन. वादाने अधोगती, संवादाने प्रगती. जग काय म्हणेल हा विचार करू नका, कारण लोक फार विचित्र आहेत. अपयशी लोकांची थट्टा करतात आणि यशस्वी लोकांना ते विरोध करत असतात. एका क्षणात दृष्टिकोन बदलणे हे साधंसुधं स्थिरंतर नाही. जगातील सर्वात अवघड गोष्ट म्हणजे विचार बदलणं. इतर गोष्टी केव्हाही बदलता येतात. आज आवडलेली गोष्ट उद्या फेकून देतो येते, आवडली नाही तर. पण नवा विचार स्वीकारणं ही खूप मोठी घटना आहे. अहंकार कोणालाच चुकलेला नाही. त्याचे पण दोन चेहरे असतात, एक स्वाभिमान आणि दुसरा गर्व. अहंकाराचं रूपांतर जेव्हा स्वाभिमानात होतं तेव्हा कर्तृत्व जन्माला येतं आणि जेव्हा तो गर्वाचं रूप धारण करतो तेव्हा तो फक्त विनाशाला निमंत्रण देत असतो. तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.